मित्रांनो नमस्कार. एका अतिशय गंभीर विषयावर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपण अनेक वेळा असं म्हणतो, असं ऐकतो की माणसा माणसातला संवाद हा तुटत चालला आहे. खूप खरी गोष्ट आहे ही की माणसा माणसातला संवाद आता तुटत चालला आहे. फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टा अशा सोशल मीडियावर भेटणारी माणसं आपल्याला जवळची वाटू लागतात, जी लांब आहेत, फक्त सोशल मीडियानं जवळ आहेत. आणि आपल्या जवळ असलेली माणसं आपल्याला लांबची वाटू लागतात. सोशल मीडियानं आणि इंटरनेटच्या दुनियेनं हा आपल्यात केलेला एक बदल आहे, जो स्वीकारार्हसुद्धा आहे आणि जो नकारार्थीसुद्धा दृष्टीने आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ज्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत तो विषय अशा दृष्टीने महत्त्वाचा आहे की अनेक वेळा आपल्यात संवाद कमी होतो. काही गोष्टीत संवाद कमी होणं ठीक आहे, पण तो ज्या गोष्टीत आवश्यक आहे त्या गोष्टी जर झाला नाही तर किती माणसाचं नुकसान होऊ शकतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या एका लांबच्या मित्राचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तो कोमात गेला होता. आणि तुम्हाला तर माहिती आहे, भोग तर त्याचे ते म्हणजे ज्या गोष्टी असतील त्या आपल्यालाच भोगायला लागतात, ज्या यातना असतील त्या त्याच्या त्याच्या प्रत्येकाला भोगायला लागतात. पण आर्थिकदृष्ट्या जे आर्थिकचं जे गणित आहे ते मात्र इतरांना, जे जिवंत आहेत, जे धडधाकट आहेत त्यांना जुळवावं लागतं. आणि एवढं करूनसुद्धा जर पेशंट गेला तर एवढा केलेला खर्चसुद्धा पाण्यासारखा वाया जातो. पाण्यासारखा वाया जातो म्हणण्यापेक्षा पाण्यासारखा वाहून जातो. मित्रांनो, ह्या गोष्टीत अशा वेळी आपल्याला आवश्यकता भासते अशा गोष्टीच्या वेळी, तर ती म्हणजे insurance ची. insurance हे आपल्याला आर्थिकदृष्ट्या संरक्षण देतं. अशा अडचणीच्या वेळी, जी अडचण खूप आर्थिकदृष्ट्या खूप मोठी असते, त्यावेळी तुम्हाला संरक्षण देतं. आताच्या काळात तर वेगवेगळे आजार आहेत, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलं आहे, नैसर्गिक मृत्यूचं प्रमाण वाढलं आहे, माणसाचं आयुर्मान कमी होतं आहे. अशा पातळीवर विमा संरक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. पण अनेक वेळा होतं काय की आपण विमा संरक्षण प्रत्येकजण त्याचं महत्त्व जाणतो, त्यामुळे आपण विमा घेतो. पण ज्याला आपण नॉमिनी लावला आहे त्याला त्याच्याबद्दल काही माहितीसुद्धा नसते. आणि insurance आपण एवढ्या मोठ्या प्रमाणावर घेतो, म्हणजे ॲक्सिडेंटल insurance, घराचा insurance, नंतर साधी पद्धतीने डेथ झाली तर insurance, हेल्थ insurance, अशा बऱ्याच प्रकारचे insurance आहेत. आणि जे insurance आपण घेतो.
बरेचसे त्यातले insurance घेण्याकडे आपला कल असतो. त्यातले काही insurance तर आपल्याला अनायासे फ्रीमध्ये मिळतात, ते आपल्याला माहिती नसतात. आता विषयांतर झालं आहे म्हणून तुम्हाला असे insurance आहेत पण आपल्याला माहीत नाही अशा दोन इन्शुरन्सबद्दल तुम्हाला आधी पहिली माहिती देतो, मग हा विषय आपण पुढे कंटिन्यू करू. कारण मी जो आता विषय तुम्हाला सांगणार, जे insurance तुम्हाला माहिती नाही, आम्हाला माहिती नाहीत, तर त्या इन्शुरन्सबद्दल मी जे तुम्हाला माहिती देणार तीसुद्धा इतकीच महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, पहिला insurance असा आहे की गॅस कनेक्शन मिळताच तुम्हाला काही अटींसह 40 लाख रुपयांचा अपघाती विमा मिळतो. यासाठी पेट्रोलियम कंपनीचा विमा कंपन्यांशी करार असतो. अपघातात जीवितहानी झाल्यास 50 लाख रुपयांपर्यंतसुद्धा दावा केला जाऊ शकतो. बघा, आता गॅस सिलेंडरचा स्फोट झाला, अशा बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला गोष्टी ऐकू येतात. पण त्यानंतर जे माणसाची जीवितहानी होत असेल किंवा माणूस भाजला जात असेल किंवा घराचं काही नुकसान होत असेल तर त्याला पुढं काय होतं, insurance मिळतो का वगैरे. त्याचं घराचा insurance असेल तर तो वेगळा, पण सिलेंडरचा स्फोट झाला म्हणून insurance मिळतो का हे फार कमी लोकांना माहिती आहे, कदाचित कोणाला माहितीसुद्धा नसेल. पण हे insurance तुम्हाला मिळालेला असतो. मात्र त्यासोबत काही अटींची पूर्तता तुम्हाला करावी लागते. हा विमा घेण्यासाठी काही आवश्यक अटींचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यातली पहिली अट अशी आहे की ज्या सिलेंडरचे पाईप, स्टोव्ह आणि रेग्युलेटर ISI मार्कचे असले पाहिजेत, तरच विम्याचा लाभ मिळतो. याच्यासाठी तुम्ही सिलेंडर आणि स्टोव्हची नियमित तपासणी करणे आवश्यक आहे. याशिवाय ग्राहकाला अपघात झाल्याच्या 30 दिवसांच्या आत त्याच्या वितरकाला आणि पोलीस ठाण्यात अपघाताची तक्रार करावी लागते. अपघात याने इन the sense जी सिलेंडरचा स्फोट झाला त्यामुळे जे काही नुकसान झालं त्याची पोलिसातही तक्रार द्यावी लागते आणि तुम्हाला तुमचं ज्या ज्या कंपनीचं सिलेंडर आहे त्या कंपनीला तुम्हाला कळवावं लागतं. दाव्यादरम्यान FIRची प्रत, वैद्यकीय पावती, रुग्णालयाचे बिल, शवविच्छेदन अहवाल आणि मृत्यू प्रमाणपत्र यासारखी कागदपत्रे आवश्यक असतात. मित्रांनो, हे झाला एक माहीत नसलेला गोष्ट तुम्हाला विम्याबद्दलची. दुसरा एक असाच मी तुम्हाला गोष्ट सांगणार, तीही सुद्धा तुम्हाला माहिती कदाचित नसेल. दुसरा विमा असा आहे की कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO, थोडक्यात PF.
या संघटनेनं कर्मचारी ठेव लिंक्ड विमा योजना म्हणजे EDLI सुरू केली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे EPFमध्ये योगदान देणाऱ्या कर्मचाऱ्यांना या योजनेत मोफत विमा संरक्षण मिळते. जो मगाशी तुम्हाला सांगितला गॅस सिलेंडरचा विषय, त्यालासुद्धा तुम्हाला मोफत, तुम्ही जेव्हा कनेक्शन घेता, गॅसचं कनेक्शन घेता त्याच वेळी तो तुम्हाला विमा लागू होतो, त्याला वेगळे पैसे द्यावे लागत नाही. तसंच EPFOचं पण आहे, म्हणजे PF खात्याचं पण तसंच आहे, तुम्हाला त्याच्यासाठी वेगळे पैसे पेड करावे लागत नाहीत. तुम्हाला 7 लाख रुपयाचा विमा हा आपोआप फ्रीमध्ये मिळतो. या कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये योगदान देणाऱ्या कर्मचाऱ्यांना या योजनेत मोफत विमा संरक्षण मिळते. त्याच्या अंतर्गत कर्मचाऱ्याचा अचानक मृत्यू झाल्यास त्याच्या वारसाला 7 लाख रुपयापर्यंत विमा रक्कम मिळेल. ही योजना कर्मचाऱ्यांसाठी एक मोफत विमा योजना म्हणून काम करते. यामध्ये नामनिर्देशित लाभार्थी 7 लाख रुपयांपर्यंतच्या आर्थिक सहाय्याचा दावा करण्यास पात्र आहे. कोणी नॉमिनी जर PFचा जो हा असेल, म्हणजे ज्याला विमा लागू आहे त्यांना जर कोणी नॉमिनी लावला नसेल तर त्या कर्मचाऱ्यांच्या कायदेशीर वारसामध्ये ती विम्याची रक्कम समान प्रमाणात वाटली जाते. या योजनेअंतर्गत कव्हरेज असलेल्या कर्मचाऱ्याच्या आजारपणाच्या, अपघाताच्या किंवा नैसर्गिक मृत्यूच्या प्रकरणापर्यंत विमा लागू आहे. या योजनेअंतर्गत लाभाची रक्कम कर्मचाऱ्याच्या शेवटच्या 12 महिन्याच्या पगाराच्या आधारावर ठरवली जाते. आता 7 लाख रुपये तुम्हाला विमाचं संरक्षण आहे, पण तो 7 लाख रुपये सगळ्यांना मिळतो का? तर नाही. तर ती कशी रक्कम ठरवली जाते? तर तुमच्या शेवटच्या 12 महिन्याच्या पगाराच्या आधारावरती ठरवली जाते. कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास नामनिर्देशित व्यक्ती 20% बोनससह मागील 12 महिन्यांच्या सरासरी पगाराच्या 30 पट मिळण्यास पात्र ठरतो. मासिक PF कपातीपैकी 8.3% कर्मचारी पेन्शन योजना, 3.67% EPFO आणि 0.5% ठेव लिंक्ड विमा योजनेसाठी वाटप केले जाते. खातेधारकाच्या विमा संरक्षणातून लाभार्थी किमान 2.5 लाख रुपये आणि कमाल 7 लाख रुपयांचा दावा करू शकतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी व्यक्तीने किमान 12 महिने सतत आणि सलग नोकरीत असणे आवश्यक आहे. असे न झाल्यास तुम्हाला विम्याचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, ह्या झाल्या अतिशय दोन महत्त्वाच्या विमा योजना ज्या तुम्हाला अतिशय फ्रीमध्ये मिळतात. आता आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळू. मगाशी मी तुम्हाला सांगितलं, एका माझ्या लांबच्या मित्राचा अपघात झाला होता, तो कोमात गेला.
हे एक मध्यमवर्गीय कुटुंब होतं आणि त्याच्या घरच्यांना काहीच माहिती नव्हतं की त्यानं कुठे पैसे गुंतवलेत, कुठल्या insurance मध्ये गुंतवलेत का. ज्यावेळी हॉस्पिटलला आणल्यानंतर विषय असा झाला की तुमच्यावर उपचार करायचे असतील तर हॉस्पिटलला पहिले सुरुवातीला पैसे भरावे लागतात. तर तुम्ही हॉस्पिटलला नेहमीप्रमाणे विचारणार होते की तुम्ही ॲक्सिडेंटल विमा काढलाय का, तर त्यांना काहीच माहिती नव्हतं. त्यांनी माहिती नसल्यामुळे त्यांना कंपल्सरी विमा जे काही रक्कम होती उपचाराची आगाऊ रक्कम म्हणजे ॲडव्हान्स ती भरावी लागली. ती भरायला लागल्यानंतर त्यानंतर तो काही वाचला नाही आणि नंतर मृत्यूपर्यंत त्याच्यावर जे उपचार झाले मृत्यूपर्यंतचे, त्या उपचारात त्यांचे 2-2.5 लाख रुपये अशीच फुकट गेले. नंतर एक अशी चर्चा होती, आता त्या चर्चेबाबत मला अधिक माहिती कळाली नाही, की त्याने ॲक्सिडेंटल विमा काढला होता. आता ती खरी होती, खोटी होती किंवा काय हे मला काय माहिती नाही किंवा मला माहिती मिळू शकली नाही. पण त्यामुळे हा विषय सुचला असा. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्याला नेहमी सवय अशी असते की आपण आपल्या इशाऱ्यावर जग चाललं पाहिजे. आता कसं ते तुम्हाला मी उदाहरणासह पटवून देतो. मला सांगा, तुमचा मुलगा मुलगी तुमची अपत्य जी आहेत त्यांना तुम्ही म्हणेल तसं वागलं पाहिजे. हा आपला पालक म्हणून असलेला पहिला अट्टहास. दुसरा अट्टहास, तुमची बायको असेल किंवा तुम्ही जर हा व्हिडिओ ऐकणारा लेडीज असाल तर तुमचा नवरा असेल, तुमच्या जोडीदारानं तुमचं ऐकलं पाहिजे, ही तुमची दुसरी अपेक्षा असते. तिसरी अपेक्षा, बाहेर ऑटो जी असते, तुम्ही रस्त्यावर उभे आहात आणि बाहेर ऑटो आली तर ती तुम्ही हात दाखवल्या क्षणी थांबली पाहिजे, असा तुमचा अट्टहास असतो. बससुद्धा तुम्ही हात दाखवल्यावर थांबली पाहिजे किंवा ती थांबते. रेल्वेसुद्धा चेन ओढल्या क्षणी तुम्हाला थांबली पाहिजे, अशा आपल्या काही अपेक्षा असतात. त्या अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशी आपली आणखी एक अपेक्षा असते. पण मित्रांनो, मृत्यू ही गोष्ट अशी आहे की ती तुम्हाला कधीच सांगून येत नाही आणि असं म्हणूनही चालत नाही. त्यावेळी कसं असतं, STला आपल्या ओळखीचा ड्रायव्हर असेल किंवा अनोळखी जरी असेल तरी लोकं माणुसकी एखादा माणुसकीला धरून तर ड्रायव्हर असेल त्याला सांगितलं 2 मिनटं थांब रे, माझे आई-बाबा यायचे आहेत, माझी बहीण यायची आहे किंवा आणि कोणी यायचं आहे माझं, तर तो गाडी थांबवतो ST थोडा वेळ. पण मित्रांनो, मृत्यू ही गोष्ट अशी आहे ना, त्याला आपल्याला आता जवळ दिसायला लागला आपला मृत्यू आहे असं कधी होत नाही, आपल्याला दिसतो असं. जेव्हा एखाद्याला दिसतो, तेव्हा समजा हजारात एखाद्याला कळतं की आपला आता मृत्यू जवळ आहे, तो ह्या गोष्टी आपल्याला तो त्याच्या नातेवाईकांना सांगू शकतो की मी असं असं बाई गुंतवलं आहे, तर त्याचा तुम्ही नंतर माझ्या मृत्यूनंतर तुम्हाला त्याचा लाभ मिळेल असं सांगतो. पण आज तुम्ही बघता की सडनली डेथ किंवा ॲक्सिडेंटली डेथ होणं याचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. आजारपणाने म्हणजे कोमात जाणं, कोमातल्या कोमातच मृत्यू पावणं.
इच्छामरण ह्या सगळ्या गोष्टी आज तुम्हाला असं झालं आहे की माणूस कुठल्या क्षणी या जगाचा निरोप घेईल माहिती नाही. त्यामुळे मला असं वाटतं की जिथं जिथं तुम्ही पैसे गुंतवता, गुंतवणूक करता, ते आपण गुंतवणूक का करतो तर आपल्यानंतर आपल्या पश्चात जी लोकं आहेत, ज्याने आपल्याला एवढं प्रेम दिलं, आपल्याला सांभाळलं, आपल्याला एवढी माया लावली, आपल्यावर जीव टाकला, त्यांची पुढे आबाळ होऊ नये याच्यासाठी आपण ही काही गुंतवणूक आपल्या रोजच्या कमाईतली ती आपण गुंतवणूक करीत असतो भविष्यासाठी. तर त्यांना ती जर मिळणार नसेल तर मग त्या एवढ्या मोठ्या गुंतवणुकीचा किंवा आपण आपल्या इच्छा मारून केलेल्या गुंतवणुकीचा काहीच आपल्याला फायदा नसतो. म्हणून मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा की इतर तुमच्यातला संवाद असो नसो त्यावर मी हा व्हिडिओचा विषयही नाही, तुमच्यात तो संवाद असावा नसावा किंवा तुम्ही तो ठेवा, पण हा संवाद मात्र नक्की ठेवा. ज्याने तुम्हाला प्रेम दिलं आहे त्याला तुमच्यानंतर एक व्यवस्थित आयुष्य आर्थिकदृष्ट्या म्हणतोय ते मिळू द्या. कारण तुम्हाला माहिती असेल की तुम्ही घरातले जर कमवते असाल तर तुमच्यावर अवलंबून असणारी जी काही 2-4 तोंडं असतात त्यांचं आयुष्य किती उद्ध्वस्त होतं तुमच्या जाण्यानं. तर ते आयुष्यसुद्धा तुमच्यानंतर मार्गी लागावं याच्यासाठी तुम्ही सतर्क राहा. ज्या ज्यावेळी आपण पैसे गुंतवतो त्या त्यावेळी ते आपल्या जवळच्या नातेवाईकाला सांगत चला, ज्याच्यावर तुम्ही प्रेम करता, जो तुमच्यावर प्रेम करतो आणि ज्याला तुम्ही नॉमिन लावलं आहे अशा व्यक्तीला सांगत जा. तुमची जी काही कागदपत्र असतील ती एका ठिकाणी शिस्तबद्ध ठेवा, जेणेकरून ती कोणाला शोधायला लागणार नाहीत किंवा सगळी जी आपली इकॉनॉमिकल जी कागदपत्र तुमची असतील ती एकाच ठिकाणी ठेवायला शिका, जेणेकरून तुमच्यानंतर तुमच्या जे कोणी तुमचे वारस असतील त्यांचं आर्थिकदृष्ट्या भलं होईल. आणि मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का, मृत्यू ही गोष्ट अशी असते की त्या वाटेवर गेल्यावर मागे वळून बघता येत नाही, कुणाला फोन करून सांगता येत नाही की अशी अशी त्या ठिकाणी ठेवले ते बघून घ्या, किंवा त्यांनी काहीही केलं किंवा ते एकाही योजनेचा लाभ घेतला नाही तरीसुद्धा तुम्ही काही करू शकत नाही. त्यामुळे या गोष्टी क्लिअर करायला शिका. काही लोकांना असं वाटलं असेल की याचं कदाचित गांभीर्य वाटणार नाही, पण मित्रांनो, आयुष्य आपल्याला एकदाच मिळतं आणि मृत्यूसुद्धा माणसाला एकदाच येतो. त्यानंतर या गोष्टीवर पछतावा करून उपयोगाचा नाही किंवा त्यानंतर तुम्ही जे एवढी आपण पोट मारून जगतो आहे, आपण गुंतवणूक करताना आपण एखादी इच्छा आपली बाजूला ठेवतो आणि भविष्यासाठी आपण काहीतरी गोळा करीत असतो, आपण पुंजी आपली गुंतवणूक म्हणून करत असतो. तर अशी आपण एवढं जेव्हा आपण स्वतःचे हाल करून जेव्हा या गोष्टी करतो तेव्हा त्या योग्य ठिकाणी सार्थकी लागल्या पाहिजे याचं एक भान ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर त्याबद्दल कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन आणि वेगळ्या विषयावरच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.